नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये चार महिन्यापासून पगार न मिळाल्यामुळे उपोषणास बसलेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी मुख्य अधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनामुळे उपोषण सोडले.
यांना मोकळीक द्या. यांचे लेकरं बाळ बारीक आहेत, बाया पाठ येतात. मी मंडईचे ते खूप कामं करतात, त्यांचा कष्टाचा पैसा आहे. मी पंचेचाळीस वर्ष झाले पेन्शन घेते, पण एक दिवस पुढे नाही. तीस तारीख म्हणजे तीस तारीख असं तुम्ही घ्यावा. हीच मागणी. एकशे दहा वर्षाची म्हातारी, लेकरं बाळ लोकांची नीट सांभाळा.
Republic party Republican party of इंडियाचे विशेषतः मी आभार मानतो की आपण ह्या प्रश्नाला वाचा फोडली. खरं तर हे असंघटित सफाई कामगार याच्यावर जो काही अन्याय होतोय किंवा झाला आहे हा होऊ नये या मानसिकतेतनं आपण प्रत्येकजण आहोत. पण वस्तुस्थिती पाहिली तर पालिकेच्या पालिकेच्या बाजूने अडचणी मोठ्या आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने अडचणी मोठ्या आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या अडचणी त्यांच्या बाजूने मोठ्या आहेत. याच्यामध्ये एक सुवर्णमध्य काढायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केलेला आहे आणि माझ्या आधी बोलत असताना वक्त्यांनी काय निर्णय झाला हेही सांगितलेलं आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी त्याचं उत्तम असं स्वागत केलेलं आहे. आणि अशी वेळ परत येऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की येणारं जे काही नवीन टेंडर असेल त्याच्या अटी आपण सगळ्यांनी तपासून मग त्या पुढं जावं. म्हणजे एकदा जर अटी योग्य राहिल्या तर मला खात्री आहे की परत परत ही वेळ येणार नाही. कारण अनेकदा काय होतं की आज आपण चर्चा करत असताना प्रत्येक गोष्टीला टेंडर आणि टेंडरमधल्या अटी ह्या समोर येत असतात. त्यामुळे त्याच्यावरती कसं आपल्याला अंकुश आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि नक्कीच उद्याच्या काळामध्ये आपण सर्वांनी कुठेही राजकारण डोळ्यासमोर न ठेवता, डोक्यात न ठेवता एकत्रित काम केलं तर नक्कीच शहराच्या विकासामध्ये एक मोठा हातभार लागेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
हे सगळे या कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी आणि आर पी आय आंबेडकर गटाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी गायकवाड हे माझ्याकडे आलेले होते. त्याच दिवशी मी सी ओ मॅडमला फोन करून कल्पना दिलेली होती की यांचं उपोषणाची यांना वेळ येणार नाही, कारण ह्या कष्ट करणारे सगळे महिला आणि माझे तरुण सहकारी या गावाची सगळी घाण त्या काढतायत आणि या गावाची स्व गाव स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ह्या घेत आहेत. आणि हे गाव स्वच्छ ठेवत असताना गाव स्वच्छ ठेवत असताना त्यांचा जो पगार आहे त्या पगारासाठी त्यांना उपोषणाची वेळ आली. ही गोष्ट दुर्दैवी आहे आणि म्हणून सीओ मॅडमना मी सांगितलेलं होतं की यांना उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही याची काळजी घ्या. त्यांनी त्या दृष्टीनं मला त्या अडचणी ज्या होत्या त्या अडचणी सांगितल्या, त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी दुर्दैवानं त्या अडचणी सुटल्या नाही, यांचा पगार झाला नाही आणि या सगळ्यांना या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आज या ठिकाणी त्यांनी तीन तारखेला उपोषणाला बसल्यात. आज त्यांचा तिसऱ्या दिवशी उपोषण सुटलेलं आहे. हे सुटत असताना त्यांचे तीन महिन्याचे पगार थकले, त्याच्यातले दोन पगार हे दसऱ्याच्या अगोदर द्यायचे असं ठरलेलं आहे आणि एक पगार पुढचा जो पगार आहे तो पगार दिवाळीच्या आत द्यायचा असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. जर त्या ठिकाणी शासनाकडून निधी उपलब्ध झाला तर राहिलेले सगळे देयकं द्यायचं हे ठेकेदाराला नगर परिषदेला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आज या ठिकाणी हा या प्रश्नामध्ये अशा पद्धतीनं मार्ग काढून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र एक दुर्दैवी बाब आहे, या स्वच्छतेचं काम करणारे सगळे कर्मचारी दोनशे सत्तर रुपये रोजानं काम करतात. त्या भगिनींना दोनशे सत्तर रुपये रोज मिळतो, मात्र त्या पगारासाठी सुद्धा तीन तीन महिने चार चार महिने त्यांना थांबावं लागतंय. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे आणि या गोष्टीचा मी निषेध करतोय. आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा अन्याय या गरीब माणसांवरती होऊ नये अशाच प्रकारची मागणी आपल्या माध्यमातून मी सरकार दरबारी करतो.
चालू करा. प्रथमतः ज्या ज्या महापुरुषांनी, महामात्यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या सर्वच महामात्यांना, महापुरुषांना प्रथमतः नमन करतो, वंदन करतो. गेल्या तीन दिवसापासून म्हणजेच मागील तीन तारखेला जे काही उपोषण इथे आपल्या नगर परिषदेचे कंत्राटी कामगार यांच्या यांच्या वतीने सुरू झालेलं होतं, त्या उपोषणाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जाहीर पाठिंबा होता. आणि आज आम्हाला सांगायला आनंद होतोय की आमच्या पाठिंब्याने म्हणा किंवा आमचे ज्येष्ठ नेते घनश्यामजी अण्णा शेलार असतील, विकीदादा पाचपुते असतील आणि नंदूभाऊ ससाने असतील, आमचे सहकर्मचारी सचिन घोडके असतील, नाना सांगळे असतील आदी सर्वच आपण इथे उपस्थित बंधू भगिनींनो, मला सर्वांचं नाव घेणं शक्य नाही कारण मला सर्वांची नाव माहीत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण.